नमस्कार मंडळी, आज मी केक बनवणार आहे. केकची रेसिपी तुम्हाला मला बनवायचा होता, पण म्हटलं रेसिपी तुम्हाला पण शेअर करूया, म्हणून मी आता शेअर करायला आले. मग त्याच्यासाठी मी आधी पहिला दही घेतला आहे बघा, एक वाटी एवढं दही घेतलं आहे, ते टाकून घेणार आहे. आणि मी आज तूप नाही वापरणार केकसाठी, तेल वापरणार आहे जेमिनीचं. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, फक्त वास येईल तेलाचा, स्मेल येईल केकला, असं तेल कोणतंही वापरू नका. तर मी आता रेसिपीला चालू करते केकच्या. आता मी ह्याच्यामध्ये दोन ते तीन पळी तेल टाकून घेते. दही टाकून घेतलेलं आहे एक वाटी, मी दोन पळी एवढं मी तेल टाकून घेते. हे बघा, आता हे आपण मिक्स करून घेऊया. मस्त फेटून घेणार आहे मी हे. दही मी मस्त फेटून घेतलं आहे. आता त्याच्यात आपण ॲड करूया पिठी साखर. तुम्हाला जेवढं गोड लागते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता साखर. मी इथे एक वाटी घेतलं आहे, त्याच्यातली थोडीशी मी बाजूला काढून ठेवली आहे बघा, थोडीशी बाजूला काढून ठेवली. आता हे मिक्स करून घेऊया आपण. साखर पण मस्त मिक्स करून घेतलेली आहे मी, हे बघा. आता मी थोडीशी इथे दोन तीन चार वेलची घेणार आहे कुटून. तोपर्यंत साखर आहे ना ती थोडीशी होऊ दे, मेल्ट होऊ दे, तोपर्यंत आपण वेलची वाटून घेऊया. साधा सोपा एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला केक दाखवते, तुम्ही एकदा करून बघा. असा मस्त छान असा केक होतो.
घरच्या घरी रव्याचा केक कसा बनवायचा बघू म्हटलं आता बनवून कसा. मी तर बनवते, म्हटलं आता एकदा तुम्हाला पण दाखवूया. ह्याच्यासाठी मी रवा केक बनवायला घेतला. बघा तुम्हाला आवडेल तर. वेलची आहे बघा कुटून घेतलेली आहे मी, थोडीशी साखर टाकली आणि मग कुटली बघा. आता थोडंसं दूध घेऊन मी केशर भिजत करणार आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल माझ्याकडे होती म्हणून मी थोडीशी टाकते. हे बघा भिजत करून ठेवूया, कलर छान येईल. आता आपण वेलची पावडर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करूया. हा बघा रवा मी बारीक घेतला आहे, रवा एकदम बारीक असा येतो तो रवा घ्यायचा, केक अगदी मस्त होतो छान. हे बघा ह्या पेल्याने मी दोन पेले रवा घेणार आहे. दोन पेले रवा घेतलेला आहे मी. मापून मोजून मापून गेलं ना तर बरोबर होतो केक. बघा तुम्ही रवा आता मस्त फेटून घेऊया. हा बघा रवा एकदम मी साखरेमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकणार आहे, दोन तीन चमचे एवढाच, दोन तीन चमचे तीन चमचे टाकला आहे मी. मिक्स करून घेते. हा रवा आता दूध घालायच्या आधी पंधरा मिनटं असाच आपण फुलायच्यासाठी ठेवून देऊ. पंधरा मिनटासाठी आपण ठेवून देऊया. व्हिडिओ बंद करू नका, पुढची रेसिपी तुम्हाला बघायची आहे.
इथे मी थोडीशी टुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि थोडीशी मनुके आणि बदाम कापून घेणार आहे मी. किसमिस घेतली आहे थोडीशी, हे बघा. आणि आता मी बदाम कापून घेणार आहे. असे सगळे बदाम मी कापून घेतले, दोन भाग केल्यात बदामचे मी. केशरच्या दुधाला पण आमच्या कलर मस्त आला आहे बघा, कलर यायला लागला आहे. आत्ताच भिजत केल्यात ना, येईल कलर. मी हा डबा घेणार आहे, ह्या डब्यामध्ये केक बनवणार आहे मी. आधी त्याला तूप लावून ठेवलं आहे, पूर्ण डब्याला ग्रीस करून ठेवलं आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही मिळत, मी ह्याच्यावरच असंच करणार आहे मी हे लावून. आणि वरती थोडासा मैदा टाकायचा, मग चिपकणार नाही खाली. हे बघा, रवा आपला मस्त फुललेला आहे. पंधरा मिनटं होऊन गेली. आधी मी केशरचं दूध टाकून घेणार आहे. छान कलर आला आहे. छान मिक्स करून घेऊया.
मी पाव लिटर एवढं दूध घेतलेलं, त्याच्यातलं थोडंसं आधी टाकलं, अर्धी वाटी एवढं. आता दुसरं टाकूया. थोडं थोडं टाकून असं मिक्स करून घेऊया. हे बघा, अजून जाड वाटते, रवा आहे त्याच्यामुळे दूध अजून लागेल. खूप मस्त फेटून घ्यायला पाहिजे. मी एक चमचा एवढं बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो पण टाकून घेणार आहे मी. याच्यामध्ये थोडीशी आपण किशमिश, आपले मनुका आणि टुटी फ्रुटी जराशी टाकून घेऊया. बदाम पण थोडीशी टाकून घेते मी. मिक्स करून घेणार आहे मी हे सर्व. रवा केवढा आपण हे पातळ करू, पातळ किंवा जाड पण नाही करायचा, मीडियम ठेवायचा, म्हणजे कसं रवा फुलेल. जर घट्ट झालं बेटर आपलं तर एकदम सुट्टा सुट्टा केक होईल. हे बघा, पाव लिटर दूध घेतलेलं, त्याच्यातलं मी सर्व वापरलं आहे. पाव लिटर एवढं दूध लागलं आहे मला दोन पेले रव्यासाठी. हे बघा, केक बनवायचं भांडं आधीच आपण तयार ठेवायला पाहिजे, नाहीतर आपण बेकिंग सोडा टाकू लगेचच, म्हणजे त्याच्यामध्ये भांड्यामध्ये पडला पाहिजेत बेटर आपलं. तर आधी मी ह्याच्यात थोडीशी बदाम खाली पण टाकून घेणार आहे, म्हणजे आपला केक वरून खालून दोन्ही वाटीने आपल्याला ड्रायफ्रूट दिसेल.
हे बघा असं मी आता ह्याच्यामध्ये रोज वॉटर टाकून घेणार आहे, एक चमचा एवढं. हे बघा, स्पेशल ह्याच्यासाठीच आणलेलं आहे मी. काहीतरी गोड पदार्थ बनवला की त्याच्यामध्ये रोज वॉटर टाकायचं. हे बघा एवढं स्मेल मस्त येते ह्याच्यामुळे. आता हे मिक्स करून घेऊया आपण बेकिंग सोडा टाकून. मी इथे कुकर पण गरम करत ठेवलेला आहे. सो लगेचच आपण भांडं पण उतरवूया त्याच्यात. मस्त बॅटर आपलं हे बघा फुललेलं आहे, टाकून घेऊया याच्यामध्ये. आपण खालून पण डाय ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, आता वरून पण टाकून घेऊया. सगळीकडनं मस्त टुटी फ्रुटी पण टाकून घेऊया आपण. घरच्या घरी मस्त केक आपण ह्याच्या हा केक फुलला की आपण बनवला, त्याच्यावर क्रीम पण टाकून हे करू शकतो, सेट करू शकतो बड्डेसाठी. कुकरमध्ये डायरेक्ट भांडं उतरवायचं नाही आहे, त्याच्या आधी त्याच्यात काहीतरी असं डिश किंवा काहीतरी असं ठेवायचं आणि मगच आतमध्ये ठेवून द्यायचा केकचा भांडा. मी फुल फ्लेमवर ठेवलेला, आता मी उतरवता येत नाही आहे मला, पकडचा वापर करणार आहे मी, नाहीतर हात भाजेल माझा.
हे बघा, अशा प्रकारे मी ठेवला आहे आणि आता कुकरला मी शिटी काढणार आहे आणि त्याची हे पण काढणार आहे, रिंग पण काढणार आहे. झाकण लावून घेणार आहे आणि मग लगेचच त्याचं गॅस बारीक करून टाकणार आहे मी आणि तीस ते चाळीस मिनिटांसाठी बेक करणार आहे केक. तोपर्यंत वाट बघा. लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा आणि सांगा काय चुकलं असेल तर माफ करा आणि मला समजावून सांगा. चला आता वाट बघूया तीस ते चाळीस मिनटं. केक बघा मस्त फुललेला आहे. आता आपण चेक करूया. हे बघा, एकदम परफेक्ट केक बनलेला आहे आपला, मस्त. आता आपण आजूबाजूने सुट्टा करूया त्याला. हे बघा, पलटी मारला मी. वरून थोडंसं थोपटायचं म्हणजे निघून. वाव, आहे ना छान केक. खालच्या बाजूने मस्त हे झालाय, बेक झालाय. आता वरच्या बाजूने पण बघा, आहे ना छान घरच्या घरी रव्याचा केक, मस्त घरच्या सामानामध्येच ड्रायफ्रूट वगैरे ते आपल्या घरी अवेलेबल कधीतरी असतातच, लागतातच आपल्याला, मग बनवतात केक असं मस्त छान असं. हे बघा, एकदम स्मूथ झालेला आहे. आता मी तुम्हाला कापून दाखवते. बघा, छान केक झालेला आहे आपला. चला तर मग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. चला तर मग मंडळी, येतात का खायला? Bye bye.